नमस्कार, agroneers या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. पारनेर बाजार समिती, एकूण आवक 21,798 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक 19,242 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. जुन्नर आळेफाटा उपबाजार, एकूण आवक 16,026 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2510 रुपये, सरासरी दर 2000 रुपये. राहता बाजार समिती, एकूण आवक 1367 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1850 रुपये. दौंड केडगाव उपबाजार, एकूण आवक 1360 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2310 रुपये, सरासरी दर 1700 रुपये. पुणे मोशी उपबाजार, एकूण आवक 681 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, सरासरी दर 1050 रुपये. सातारा, एकूण आवक 327 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. भुसावळ, एकूण आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, सरासरी दर 1300 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज पुणे जिल्ह्यातील आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 2510 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी agroneers या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.